नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊ की सर्व पितृ अमावस्या केव्हा आहे, त्याची तिथी, महत्त्व आणि श्राद्ध करण्याचे विधी नियम. तर पितृपक्षाची सुरुवात ही 7 सप्टेंबरपासून सुरुवात झाली आहे. सर्व पितृ अमावस्येला पितृपक्षाचा शेवट होतो. पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध करण्याची पद्धत असते. यामुळे पितृदेवांचे आशीर्वाद मिळतात व पितृदोष देखील दूर होतो असे मानले जातात. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. या दिवसाला सर्व मोक्ष अमावस्या असेही म्हटलं जातात. तर सर्व पितृ अमावस्या ह्या पितृपक्षाच्या शेवटी येते आणि तिला महालयी आणि सर्व मोक्ष अमावस्या असे सुद्धा म्हणतात. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातला शेवटचा दिवस असतो. तर सर्व पितृ अमावस्येला आपण कोणाचे श्राद्ध करायचे हे आपण अगोदर जाणून घेऊ. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांची श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्याच दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटचा दिवस राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नसतात त्यांचंसुद्धा या दिवशी श्राद्ध केले जाते. तर ही सर्व पितृ अमावस्याची तिथी अशी आहे की अमावस्या तिथी प्रारंभ ही 20 तारखेला रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि त्यांची समाप्ती 21 तारखेला रात्री 1 वाजून 24 मिनिटांनी संपेल. म्हणजे अमावस्यासुद्धा ही 21 तारखेला 1:30 वाजता संपून जाईल आणि त्याचा उदय हा तिथीनुसार सर्वपितृ अमावस्या 21 तारखेला साजरी केली जाईल. यावेळेस सर्वपितृ अमावस्येला शुभयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग असे देखील आहे. तर आता आपण जाणून घेऊ की ही पितृपक्षाची अमावस्या आहे ही काय आहे आणि का होते. तर चातुर्मासातील पितृपक्षाचा काळ सुरू आहे. पितृपक्षाची सांगता होत असून वर्षभर येणाऱ्या अमावस्यामध्ये सर्वपितृ अमावस्येला विशेष महत्त्व आहे. याशिवाय यंदा सर्वपितृ अमावस्येला सूर्यग्रहणसुद्धा आहे. त्यामुळे या सर्वपितृ अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. प्रतिवर्षी श्राद्धविधी करणे हा एक महत्त्वाचा आचारधर्म असून त्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पुरातन काळापासून चालत आलेल्या या विधीचे महत्त्व अनेक धर्मग्रंथामध्ये सुद्धा लिहून घेतलेले आहे. सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करून पितरांना तृप्त करावे. असे केल्याने पूर्वज समाधानाने पितृलोकात परततात अशी मान्यता आहे. तिथीवर कुळातील सर्व पितरांसाठी उद्देशून हे श्राद्ध केले जातात. वर्षभरात किंवा पितृपक्षातील अन्य तिथीवर श्राद्ध करता येत नसून या तिथींवर सर्वांसाठी हे श्राद्ध करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण पितृपक्षातील ही अंतिम तिथी असते. पितृपक्षात जर सूतक पडले तर मृत व्यक्तीची तिथी जर सूतक संपल्यावर येत असेल तर तेव्हा पितृपक्षातील विधी करू शकतो. जर मृत व्यक्तीची तिथी सूतक असलेल्या दिवसात असल्यास सर्व पितृ अमावस्येला विधी करू शकतो. यात फक्त मृत व्यक्ती जर आपले आईवडील यापैकी कोणी असल्यास त्यांचे श्राद्ध याच वर्षी करू शकत नाही, आपण ते पुढील वर्षी करू शकतो, हे नेहमी लक्षात ठेवावे.
श्राद्धाप्रमाणेच म्हणजेच पूर्वजांना प्रसन्न करून शुभाशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पिंडदान म्हणजेच तर्पणविधीसुद्धा आहे. अगदी रामायण ते महाभारतापासून पूर्वजांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी केल्याचे दाखले आढळून येतात. सर्व पितृ अमावस्येला पूर्वजांच्या नावाने श्राद्ध कार्य करून त्यांना प्रसन्न केले जाते. पूर्वजांमध्ये देवांप्रमाणेच शाप आणि वरदान देण्याची लोकमान्यता असल्यामुळे पूर्वजांना प्रसन्न करून त्यांचे शुभाशीर्वाद प्राप्त करण्यासाठी वारस पिंडदान तर्पण विधी करतात. पूर्वजांच्या कृपाशीर्वादामुळे वारसांना सुख, शांती, समृद्धी प्राप्त होऊ शकते असे मानले जातात. या पितृपक्ष पंधरवाड्यात पृथ्वीतलावर आलेले पूर्वज वारसांकडून अन्न जल ग्रहण करून सर्वपित्री अमावस्येला पुन्हा एकदा पितृलोकात जातात अशी मान्यता आहे. गोत्रातील आपल्या संबंधितांचा आपण हा उद्धार करायला पाहिजे. म्हणजेच श्रीकृष्णानेही भगवतीमध्ये सर्व पित्रांमध्ये सर्वोच्च असलेला या आयर्मा मीच आहे असे म्हटले आहे. त्यामुळे आयर्मा याचे स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला केलेले श्राद्ध कार्य अत्यंत शुभ मानले जाते. पितृपक्षात एका व्यक्तीने श्राद्ध केले असता ती व्यक्ती 7 गोत्रातील आपल्या संबंधितांचा उद्धार करतो असे मान्यता आहे. श्राद्ध करणारी व्यक्ती त्याचे वडील, आजोबा, पणजोबा तसेच आई, आजी, पणजी यांच्या नावाने पिंडदान तर्पण करतो. त्याचबरोबर आई, वडील, आजोबा आणि या पणजी याचाही या श्राद्धात उल्लेख होतो. त्याचप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, बंधू, भगिनी, काका, आत्या, मावशी, मोक्षगुरू, पितागुरू यापैकी जे मृत झाले असतील त्यांचेही स्मरण केले जाते. एवढेच नव्हे तर त्यांचे मित्र, उपकारकर्ते, जगात ज्यांना कोणी वारस नाही, ज्यांना कोणी पिंडदान तर्पण करायला नाही वा करीत नाही त्यांच्यासाठी सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असतो. केवळ सर्वपित्री अमावस्येलाच श्राद्ध केले तरी पूर्वज तृप्त होतात. ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काही केले नाही त्याने केवळ सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध केले तरी पूर्वज तृप्त होतात असे सांगितले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नानादी कार्य उरकून घ्यावीत. स्वच्छ वस्त्रे घालावी, सात्विक भोजन करावे आणि दिवसाच्या उत्तरार्धात म्हणजेच तिन्ही सांजेला दिवा लावावा. तो घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा ठेवावा. यानंतर देवासमोर एक दिवा लावावा. कलशात पाणी घेऊन प्रार्थना करावी. वारसावर कृपादृष्टी व शुभ आशीर्वाद कायम राहावेत अशी आपण इच्छा प्रकट करावी. अनावधानाने झालेल्या चुकांबाबत प्रामाणिकपणे क्षमा याचना करावी. तसेच तृप्त मनाने पितृलोकात परतण्याची विनंता पूर्वजांना करावी असे सांगितले जाते. पूर्वजांसाठी आपण नैवेद्य आणि कागबडीसुद्धा द्याव्यात.
जसे सर्व पितृ अमावस्येला घरातील महिला वर्गाने स्नानादी कार्य उरकल्यानंतर आनंदी मनाने पूर्वजांच्या नैवेद्याची तयारी करावी. पूर्वजांच्या नावाने श्राद्ध कार्य आणि तर्पणविधी करून झाले की पूर्वजांच्या नावाने एक पान काढून ठेवावे. हे पान गाय आणि कावळा यांना अर्पण करावे. कावळ्यांसाठी काढून ठेवलेल्या जेवणातील भागाला कागबडी असे म्हटले जाते. पितृपक्षात पूर्वज कोणत्याही स्वरूपात येऊ शकतो आणि घराच्या खिडकीवर किंवा दारावर कावळ्याने केलेली विशिष्ट कृती पूर्वजांचे आशीर्वाद मानले जाते. श्राद्धविधी करण्याचा अधिकार नेमका कोणाला असतो? तर गरुड पुराणात पितृपक्ष पंधरवड्यातील श्राद्धविधी व हे करू शकते याबाबत सविस्तर विवेचन केल्याचे आढळतात. ज्येष्ठ किंवा कनिष्ठ पुत्राच्या अनुपस्थितीत सून, पत्नी श्राद्धविधी करू शकतो. यामध्ये ज्येष्ठ कन्या किंवा एकुलती एक कन्या याचाही समावेश करण्यात आला आहे. पत्नीचे निधन झाले असल्यास किंवा पतीच्या अनुपस्थितीत सख्खा भाऊ, भाचा, नातू, नात श्राद्धविधी करू शकतो. यापैकी कुणीही उपस्थित किंवा उपलब्ध नसल्यास शिष्यमित्र, नातेवाईक, आप्तेष्ट श्राद्धविधी करू शकतो. यापैकी कुणीही उपस्थित किंवा उपलब्ध नसल्यास कुळाच्या पुरोहितांना त्या कुटुंबातील पूर्वजांच्या नावाने श्राद्धविधी करण्याचा अधिकार प्राप्त होतो, असे गरुड पुराणामध्ये सांगतात. तर याचाच दुसरा अर्थ असा आहे की घरातील पुरुष उपस्थित नसेल तर महिलांना श्राद्धविधी करण्याचा अधिकार आहे. म्हणून ही सर्वपित्री अमावस्या खूप महत्त्वाची आहे. त्या अमावस्येमुळेच आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद लाभतात आणि आपले समोरचे वारससुद्धा आनंदाने जगतात. तर ही सर्वपित्री अमावस्या सगळ्यांनी करायची आणि हिंदू धर्मात याचे विशिष्ट महत्त्व आहे. त्यामुळे आपणसुद्धा ही सर्वपित्री अमावस्या आपल्या पूर्वजांसाठी केली पाहिजे. तर या सर्वपित्री अमावस्येच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.